आत्ताच्या अलीकडच्याच एक काही दिवसांमध्ये उद्धव ठाकरे यांनी माननीय देवेंद्रजी फडणवीसांबद्दल जी भाषा वापरली, एकेरीची भाषा वापरली, ती महाराष्ट्रामधली अत्यंत अभूतपूर्व घटना आहे. मी गेली पन्नास वर्ष महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये वावरतोय. आजपर्यंत कोणत्याही नेत्याने दुसऱ्या मुद्द्याबद्दल दुसऱ्या नेत्याबद्दल अशा तऱ्हेची एकेरीची भाषा वापरलेली नाही आणि ही भाषा उद्धव ठाकरे वापरतायत कारण ते पूर्णपणे नैराश्य त्यांना आलेलं आहे, वैफल्य आलेलं आहे. त्या वैफल्यापोटी, नैराश्यापोटी ही भाषा ते वापरतायत. परंतु अशा तऱ्हेची संपवण्याची भाषा, अशा तऱ्हेची धमकी देणारी भाषा ही महाराष्ट्रातली जनता कधीही सहन करणार नाही, कधीही मान्य करणार नाही. विरोधक या अर्थसंकल्पावरती टीका करतायत, दुर्दैवाने त्या अर्थसंकल्प न वाचता न बघता टीका करतायत. एक साधं उदाहरण द्यायचं झालं तर महाराष्ट्रासाठी काही तरतूद नाही म्हणून एक आरडाओरडा सुरू झाला, लगेच संसदेमध्ये निदर्शनं करण्याचा उद्योग केला गेला. खरं तर स्वातंत्र्यापासून आजपर्यंत गेल्या पंच्याहत्तर वर्षात जेवढे अर्थसंकल्प मांडले गेले त्यातल्या कुठल्याही अर्थसंकल्पात कुठल्याही मंत्र्या अर्थमंत्र्याने प्रत्येक राज्यासाठी काय तरतुदी केल्या हे सांगितलेलं नाही. कुठल्या तरी एखा दोन राज्यांचा उल्लेख विशिष्ट कारणांसाठी केला जातो, पण याचा अर्थ बाकीच्या राज्यांसाठी काही नाही असं होत नाही. याही अर्थसंकल्पामध्ये आंध्र प्रदेश आणि बिहारचा उल्लेख जरी केला गेला तरी या दोघांना मिळून जे पॅकेज दिलं आहे त्याच्यापेक्षा कितीतरी जास्त तरतूद एकट्या महाराष्ट्रातल्या एका प्रकल्पासाठी आहे आणि ते म्हणजे महाराष्ट्रातला वाढवण बंदर. शहात्तर हजार कोटी रुपयांचा हा प्रकल्प महाराष्ट्रामध्ये आलेला आहे. हा प्रकल्प जेव्हा पूर्ण होईल तेव्हा भारतातलं नाही तर आशियातलं सर्वात मोठं बंदर वाढवण बंदर असेल आणि त्याच्यातून जी रोजगार निर्मिती होणार आहे, दोन लाख थेट रोजगार नव्याने निर्माण होणार आहेत आणि शिवाय अनुषंगिक उद्योग व्यवसाय जे उभे राहतील त्याच्यामधून निर्माण होणाऱ्या रोजगारांची संख्या अधिक असेल. रेल्वेच्या सुधारणेमध्ये सोळा हजार कोटी रुपये महाराष्ट्राच्या वाट्याला आलेले आहेत. राष्ट्रीय महामार्गांची सुधारणा, नवे राष्ट्रीय महामार्ग, दिल्ली मुंबई इंडस्ट्रीयल कॉरिडॉर, प्रधानमंत्री आवास योजना, प्रधानमंत्री ग्राम सडक योजना, राष्ट्रीय पेयजल योजना अशा तऱ्हेच्या वेगवेगळ्या योजनांमधून करोडो रुपयांच्या तरतुदी महाराष्ट्राच्या वाटेला आलेल्या आहेत. जर हा अर्थसंकल्प थोडासा उघडून वाचण्याचे कष्ट घेतले असते तर हे सगळ्यांना समजलं असतं, परंतु ठीक आहे, त्यांनी नाही वाचले तरी आम्ही जनतेपर्यंत सांग पोचवतो, जनतेला हे समजतं आहे आणि त्यामुळे मला विश्वास आहे की जनता कुठल्याही अपप्रचारावर विश्वास ठेवणार नाही.